छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वांचं स्वागत. आज वटपौर्णिमाचा दिवस असल्यामुळे पूर्ण महिला या ठिकाणी जमलेल्या आहेत आणि त्यासोबत आपल्यासोबत आता एक आपल्या मावशीत आहे. अ, मावशी, काय म्हणणार काकांसाठी?
त्यांच्याच हातात राहू.
माळवले सूर्य परतले पक्षी, किसनराव भोसलेचं नाव घेते परमेश्वर साक्षी.
किती, सात महिने का सात वर्ष?
सात जन्म.
<laughs> सात जन्म. अजून घेऊ? सासूरवासनीने काम करावे शक्तीपेक्षा युक्तीने, किसनराव भोसलेचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
छत्रपती संभाजीनगरमधून के के न्यूज नेटवर्क.
खनखन कुदळी मनमन माती पोचरल्या भीती, सासबाईच पोटी जलमले राम, राम गेले हटा हटा आणल्या कैडी, आईजीन आल्या बैजीन आल्या, उरलं सुरलं शिक्यात ठेवलं, शिकत उठलं भांडं फुटलं, वगळ गेला करजदारी करजदार म्हणतो नाव घे पोरी, नाव का फुकटचं हळदी कुकाचं, हळदी कुकाने भरले पिढे पाठ, ज्ञानेश्वर पाटील बसले जेवायला समय लावल्या तीनशे साठ.
वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला मारते फेरे सात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला मारते फेरे सात. विजयरावांचं नाव घेते जन्मो जन्मोजन्मी मिळो त्यांची आणि माझी साथ.
आपलं नाव?
मंगल विजय धनवट.
गुलाबाच्या फुलापेक्षा नाजूक असते कळी, चंद्रकांत रावांचं नाव घेते मी वट पूजनाच्या वेळी.
आपलं नाव?
दीपाली बोरसे.
अरे.